आता आपल्याला वीरभद्रासन करायचं आहे. त्याच्यासाठी म्हणून दोन्ही पायांमध्ये 2 ते 2.5 फुटाचं अंतर ठेवा. डावं पाऊल उजवीकडे वळवून घ्या. उजवं पाऊल टाचेतून 90 अंशांनी उजवीकडे वळवून घ्या. दोन्ही पायाची बोटं मोकळी करून घ्या. आर्च बघा. गुडघे वरच्या बाजून ताणून घ्या आणि आता श्वास घेत घेत हाताचा नमस्कार करा. श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे वळा. श्वास घ्या, श्वास सोडा. 1, 2, 3, 4, 5. आता उजवं पाऊल पुढे सरकवा. इतकं घसरवा की जेणेकरून मांडीमध्ये आणि पोटरीमध्ये 90 अंशाचा कोन होईल. तसंच मांडी जमिनीला समांतर राहील. मागचा पाय, डावा पाय जो आहे तो पूर्णपणे गुडघ्यातून सरळ करा. उजवा गुडघा टाचेच्या पुढे जाऊन देऊ नका. मान मागे वाकवा, वर बघा. हात कोपऱ्यातून वरच्या दिशेने ताणून घ्या. 1, 2, 3, 4, 5. आता हळूहळू हात पुढे वाकून हात पसरा. मागचा पाय वर उचलत पुढचा पाय सरळ करा. पाय वरती उचला. 1, 2, 3, 4, 5. आणा पाय खाली, हात खाली. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने वीरभद्रासन करायचं आहे. त्यासाठी म्हणून दोन्ही पावलांमध्ये 2 ते 2.5 फुटाचं अंतर घ्या. उजवं पाऊल डावीकडे वळवून घ्या. डावं पाऊल डावीकडे 90 अंशांनी वळवा. पायाची बोटं मोकळी करून घ्या. आर्च बघा. दोन्ही गुडघ्यांच्या वाट्या वरती ताणून घ्या. आता श्वास घेत घेत हात वरच्या बाजूला घेऊन जा आणि हाताचा नमस्कार करा. श्वास घ्या, श्वास सोडत सोडत डावीकडे वळा. दोन्ही पाय गुडघ्यात ताणून घ्या.
1, 2, 3, 4, 5. आता डावं पाऊल पुढे सरकवत जा, जेणेकरून डाव्या मांडीचा आणि पोटरीचं काटकोन होईल. मांडी जमिनीला समांतर होईल. मान मागे वाकवा, वरती बघा. हात कोपऱ्यातून सरळ करून घ्या. 1, 2, 3, 4, 5. पुढे वाका. पोट मांडीला टेकेल इथपर्यंत वाका. दोन्ही हात पसरून घ्या. उजवा पाय वर उचलत डावा पाय गुडघ्यात सरळ करून घ्या. 1, 2, 3, 4, 5. पाय खाली आणा, हात खाली.